करवीर तालुक्यातील महे येथे प्रबोधनात्मक पद्धतीने दुर्गा दौड संपन्न. महे, तालुका करवीर येथे नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने 22 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत दुर्गामाता दौड उत्साहात पार पडली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या विचारांची पिढी तयार व्हावी म्हणून नवरात्री दुर्गामाता दौडचे आयोजन करण्यात आले होते. ही दौड दररोज सकाळी 7 वाजता घटस्थापनेपासून विजयादशमीपर्यंत महे गावात काढण्यात आली. या दौडमध्ये गावातील महिला, पुरुष आणि युवकांचा सहभाग लक्षणीय होता. गावागावात हिंदू संस्कृती, परंपरा, एकी यांचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी आणि तरुणांमध्ये सामाजिक बांधिलकी जागृत करण्यासाठी दौड काढण्यात आली. या उपक्रमात सरपंच सुवर्णा पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या अध्यक्षा सुधा पाटील यांच्यासह गावातील अनेक महिला वर्ग, कृष्णात पाटील, निवास पाटील, प्रवीण नवाळे, सुजित पाटील, दत्ता माने, सचिन वाईंगडे यांच्यासह आदी मान्यवर तसेच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे आदित्य पाटील, हर्षद वाईंगडे, ओंकार वाईंगडे, शुभम इंगवले, संचित कुंभार, मंथन नवाळे, साहिल वाईंगडे, प्रथमेश कुंभार, प्रवीण पाटील, राहुल नवाळे यांनी सहभाग नोंदवला. maza maharashtranews साठी करवीरहून विश्वनाथ मोरे.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.